माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज रामजागर, रामाचे गाणे. झुक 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 देहाची गाडी, झुक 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 देहाची गाडी, हरिनामाची मला आहे गोडी, हरिनामाची मला आहे गोडी. सर्व तीर्थ पाहूया आणि रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देहाची गाडी, हरिनामाची मला आहे गोडी. सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. रामाचा गाव मोठा, भक्तभावांचा नाही तोटा. रामाचा गाव आहे मोठा, भक्तिभावाचा नाही तोटा. राम अमृत घेऊया आणि रामाच्या गावाला जाऊया. राम अमृत घेऊया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देहाची गाडी, झुक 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 देहाची गाडी, हरिनामाची मला हे गोडी, हरिनामाची मला हे गोडी. सर्व तीर्थ पाहूया आणि रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. तिकीट मास्तर हनुमंत, त्यात बसले भगवंत. तिकीट मास्तर हनुमंत, त्यात बसले भगवंत. श्रीरामाला पाहूया आणि रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. श्रीरामाला पाहूया, रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देहाची गाडी, झुक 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 देहाची गाडी, हरिनामाची मला हे गोडी. सर्व तीर्थ पाहूया आणि रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. रामनामाची सुटली गाडी, रामनामाची सुटली गाडी, रामनामाची मला आहे गोडी, रामनामाची मला आहे गोडी. वैराग्य पेठेत राहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. वैराग्य पेठेत राहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देहाची गाडी, हरिनामाची मला हे गोडी. सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. शरयू तीर्थावर आहे अयोध्या नगरी, शरयू तीर्थावर आहे अयोध्या नगरी. राम सीतेला पाहूया आणि रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देहाची गाडी, हरिनामाची मला आहे गोडी. सर्व तीर्थ पाहूया आणि रामाच्या गावाला जाऊया. रामदासांनी दिला मंत्र, रामदासांनी दिला मंत्र. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम गाऊया आणि रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देहाची गाडी, हरिनामाची मला आहे गोडी. सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया, रामाच्या गावाला जाऊया आणि रामाच्या गावाला जाऊया. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम.